संत ज्ञानेश्वर महाराजांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथाच्या शेवटी त्यांनी विधात्याकडे, नियंत्याकडे पसायदान मागितलेलं आहे. पसायदान म्हणजेच प्रसादाचं दान. तर दया, क्षमा, शांती आणि विश्वबंधुत्वाचा हा प्रसाद आहे. आणि आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस शासनाच्या निर्देशानुसार आपण आपल्या जिल्हा परिषद शाळा साखरवाडी शाळेत पसायदान घेऊया.
आता विश्वास न देवे येणे वाग्यज्ञ तोषावे तोषुनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो दया सहस्र तीरती वाडो भूता परस्परे पडो मैतर जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ विषम धर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो जे नाव प्राणी जात वर्ष सकळ मंडळी ईश्वर निष्ठांची मानियारी अनवरत भूमंडली भेट तुया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणींचे नाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमीचे आचंड माचंड दे तापहीन ते सर्व ही सदा सज्जना सोबरे होतू. टिंब गुणा सर्व सुखी पूर्ण होऊनी त्रिलोकी भजितो आणि गुरुखी अखंडित आणि गर्भोपजीविये विशेषी लोकिये दुष्टा दुष्ट विजयी होवावेजी. एत म्हणे विश्वनाव होईल दान पसाहो, येणे वरी ज्ञान देहो सुखिया झाला. येणे वरी ज्ञान देहो सुखिया झाला. येणे वरी ज्ञान देहो सुखिया झाला.
ओम शांती शांती शांती.